नमस्कार, चला आज भारतीय संविधानाच्या दुनियेत एक फेरफटका मारूया. हे फक्त एक पुस्तक नाही, तर आपल्या देशाचा आत्मा आहे. एक असा दस्ताऐवज जो एक अब्जाहून अधिक लोकांचं आयुष्य आणि भविष्य घडवतो. सुरुवातीलाच याचा आवाका बघूया. तब्बल बावीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव कलम. विचार करा, किती मोठा आणि सविस्तर असेल हा ग्रंथ. हे केवळ काही कायदे नाहीत, तर एका विशाल आणि विविधतेने नटलेल्या राष्ट्राला चालवण्यासाठी तयार केलेला एक संपूर्ण आराखडा आहे. मग प्रश्न पडतो की जगातील सर्वात मोठी लोकशाही उभी कशी राहते? ही काही एका रात्रीत घडणारी गोष्ट नाही, बरोबर ना? यासाठी लागतो एक भक्कम पाया आणि तोच पाया म्हणजे आपलं संविधान. हीच ती योजना आहे जी कोट्यवधी लोकांच्या आशा आकांक्षांना एकत्र बांधून ठेवते. आणि या आराखड्याची सुरुवातच इतकी जबरदस्त आहे, जणू काही एका भव्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर कोरलेला तो पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संदेश. ही आहे आपल्या संविधानाची प्रस्तावना. खरं तर हा आपल्या संविधानाचा आत्मा आहे आणि याची सुरुवातच किती सुंदर आहे. आम्ही भारताचे लोक, म्हणजे अंतिम सत्ता ही लोकांच्याच हातात आहे. यातले शब्द बघा. सार्वभौम म्हणजे आपले निर्णय आपण घेणार. समाजवादी म्हणजे सगळ्यांना समान संधी मिळणार. धर्मनिरपेक्ष म्हणजे राज्याला स्वतःचा असा कुठलाही धर्म नसणार. आणि लोकशाही गणराज्य म्हणजे लोकांचं लोकांनी चालवलेलं राज्य. हे केवळ शब्द नाहीत, तर हे एका राष्ट्राने स्वतःला दिलेलं वचन आहे. चला आता या दस्तऐवजाच्या अगदी हृदयापर्यंत जाऊया. हा भाग म्हणजे राज्य आणि नागरिक यांच्यातला एक पवित्र करार आहे, एक सोशल कॉन्ट्रॅक्ट. आपलं संविधान एक खूप सुंदर संतुलन साधतं. बघा, भाग तीन मधले मूलभूत हक्क ही नागरिकांना मिळालेली एक ढाळ आहे, एक गॅरंटी आहे. तर भाग चार मधली मार्गदर्शक तत्वे ही राज्यासाठी एक दिशा आहे की तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं आहे. आणि भाग चार अ मधली मूलभूत कर्तव्य ही आपली म्हणजे नागरिकांची जबाबदारी आहे. हक्क, ध्येय आणि जबाबदारी ह्या तिघांच्या संतुलनावरच आपली लोकशाही टिकून आहे. आणि हे जे हक्क आहेत ना, हे आपल्या लोकशाहीचा कणा आहेत. यांच्याशी कुठलीही तडजोड केली जाऊ शकत नाही. जसं की कलम चौदा, कायद्यासमोर सगळे समान. कलम एकोणीस, आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य. आणि कलम एकवीस, सन्मानाने जगण्याचा हक्क. या हक्कांशिवाय आपण लोकशाहीची कल्पनाच करू शकत नाही. पण मग प्रश्न येतो की एवढ्या मोठ्या देशाचा कारभार चालतो कसा? सत्ता एकाच ठिकाणी तर नाही ना? नाही. संविधानाने यासाठी एक अतिशय स्पष्ट तीन स्तरांची रचना केली आहे. ही रचना सत्तेला विभागते. सगळ्यात वर आहे संघराज्य, म्हणजे आपलं केंद्र सरकार, जे राष्ट्रीय पातळीवरचे निर्णय घेतं. मग येतात राज्ये, जे आपापल्या प्रदेशाचा कारभार पाहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिसऱ्या स्तरावर आहेत स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे आपल्या ग्रामपंचायती आणि नगरपालिका, ज्या शासनाला थेट लोकांच्या घरापर्यंत पोहोचवतात.
पण फक्त रचना करून भागत नाही. देश रोज चालवण्यासाठी एक कार्यप्रणाली, एक ऑपरेटिंग सिस्टम लागते. संविधानाने ती सुद्धा दिली आहे. भाग अकरा हा केंद्र आणि राज्यांच्या नात्याबद्दल बोलतो. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक नियम पुस्तकासारखा आहे, जो सांगतो की केंद्र आणि राज्यांनी मिळून मिसळून समन्वयाने कसं काम करायचं. आता देश चालवायचा म्हणजे पैसा तर लागणारच. मग भाग बारा देशाच्या आर्थिक व्यवहारांबद्दल सांगतो. कर कसा गोळा करायचा, सरकार तो कुठे खर्च करणार आणि गरज पडल्यास कर्ज कसं घेणार, या सगळ्याचे नियम इथे आहेत. आणि मग येतो भाग पंधरा, जो लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणुका यांची हमी देतो. हा भाग एका स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना करतो, ज्याचं काम एकच आहे, निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक होतील याची खात्री करणं. पण सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हा आराखडा दगडावर कोरलेली रेष नाही, तो एक जिवंत दस्तऐवज आहे, जो काळानुसार स्वतःला बदलू शकतो, नवीन आव्हानांना सामोरं जाऊ शकतो. या जिवंत दस्तऐवजात दोन गोष्टी आहेत. एकीकडे भाग अठरामधल्या आणीबाणीच्या तरतुदी, ज्या देशावर एखादं मोठं संकट आलं तर देशाला स्थिर ठेवतात, आणि दुसरीकडे आहे भाग वीस, जो संविधानात दुरुस्ती करण्याची म्हणजेच बदल करण्याची सोय देतो. म्हणजे बघा, स्थिरता आणि बदल या दोन्ही गोष्टींची सोय यात आहे. याचा अर्थ काय, तर बदलाची प्रक्रिया स्वतः संविधानातच लिहिलेली आहे. आणि हीच गोष्ट या दस्तऐवजाला इतकं शक्तिशाली बनवते. यामुळेच ते काळाच्या कसोटीवर टिकून आहे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठीही तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. तर बघा, पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ होऊन गेला तरीही हा दस्तऐवज आज एक पॉईंट चार अब्ज लोकांच्या आयुष्याला दिशा देतोय. त्याच्या भव्य दृष्टिकोनापासून ते त्याच्या छोट्या छोट्या नियमांपर्यंत तो आजही देशाचा मार्गदर्शक आहे. पण खरा प्रश्न हा आहे की सतत बदलणाऱ्या या जगात हा पंच्याहत्तर वर्षे जुना आराखडा येणाऱ्या पिढ्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करू शकेल का, यावर विचार करायला हवा.